दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस, जेमतेम चाळीस दिवसांचा हा काळ. या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत मोठे बदल झालेत. जागतिक व्यापाराचा गेल्या चाळीस वर्षांचा पॅटर्नच या चाळीस दिवसांत बदलून गेला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला जगाची बाजारपेठ समजणाऱ्यांना वाटाघाटींच्या टेबलवर खेचून आणलं आणि त्याला जगाची फॅक्टरी म्हणून ओळखला जाणारा चीनही अपवाद नाही. अमेरिका आणि चीन यांच्यात गेल्या चाळीस दिवसात भडकलेलं व्यापार युद्ध रविवारी जिनिव्हात ओसरलं. अमेरिका आणि चीन या दोघांच्या व्यापार प्रतिनिधींमध्ये झालेल्या चर्चेनंतर अमेरिकेकडून टॅरिफ धोरणाला नव्वद दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे.
स्वित्झर्लंडच्या जिनिव्हा शहरात अमेरिका आणि चीनच्या व्यापार प्रतिनिधींची शनिवारी आणि रविवारी चर्चा झाली. जवळपास महिनाभर निकराचं व्यापार युद्ध खेळल्यावर अमेरिका आणि चीन या जगातल्या पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थांच्या धोरणकर्त्यांना शहाणपण सुचलं. व्यापाराशिवाय त्यांच्या देशातील त्यांचीच जनता महागाईच्या, बेरोजगारीच्या खाईत लोटली जाईल याची पुरेशी जाणीव झाली आणि ट्रम्प आणि जिनपिंग यांनी दोघांनीही दोन पावलं मागे घेण्याचा निर्णय घेतला. जिनेवात अमेरिका आणि चीन या दोन्ही देशांच्या व्यापार प्रतिनिधींनी ट्रम्प यांच्या समसमान कर आकारणीच्या निर्णयाला नव्वद दिवसांची स्थगिती दिली. शिवाय इतर देशांना लावण्यात येणारे दहा ते वीस टक्के कर लावून ठप्प झालेला व्यापार पुन्हा सुरू करण्याच्या आणाभाकाही घेतल्या.
An agreement on a ninety-day pause uh, and substantially moved down the tariff levels.
दोन्ही बाजूंनी म्हणजे चीन आणि अमेरिकेनं एकमेकांवर एकशे पंचवीस टक्के कर लावले होते. आता हा दर एकशे पंधरा टक्के कमी करून दहा टक्के करण्यात आला आहे. अमेरिकेने सरसकट सर्व देशांच्या मालावर वीस टक्के आयात कर लावला होता, तो तसाच आहे.
Both sides on the reciprocal tariffs will move their tariffs down one hundred fifteen percent.
म्हणजे चीनी मालावर आता तीस टक्के कर लावण्यात येतोय.
आता चाळीस दिवसानंतर वाटाघाटींसाठी आलेल्या चीन आणि अमेरिका यांच्यात पहिल्या बैठकीत काय निर्णय झाले त्यावर एक नजर टाकूया. चीन आणि अमेरिकेत व्यापार पुन्हा सुरू होण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील. अमेरिका चीनी मालावर तीस टक्के तर चीन अमेरिकन वस्तूंवर दहा टक्के कर लावेल. चौदा मे पासून दोन्ही देशातील व्यापार संधी लागू होईल. पुढील आठवड्यात चर्चेचा दुसरा टप्पा एका त्रयस्थ देशात घेतला जाईल.
双方一致同意建 立中美 经贸磋商机制，明确 双方牵头人，各自关 切的经贸问题开展进一步的磋商。
दोन्ही बाजूंनी आर्थिक आणि व्यापारी मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. वातावरण रोखठोक पण सकारात्मक होतं. बैठकीतून महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रगती आणि एकमत झालंय.
中美双方将尽快敲定有关的细节。
लिबरेशन डेच्या नावानं लागू केलेली समसमान कर आकारणी आणि त्याच निर्णयाला जेमतेम पंधरा दिवसात दिलेल्या स्थगितीमुळे ट्रम्प प्रशासनाच्या एकूण व्यापारी आणि परराष्ट्र धोरणावर देशांतर्गत पातळीवर तीव्र विरोध झाला. ट्रम्प यांची लोकप्रियता निच्चांकी पातळीवर पोहोचली. त्यानंतर अमेरिकन प्रशासन कामाला लागलं आणि पहिला व्यापार करार ब्रिटनशी करण्यात आला.
Uh,
I want to thank Prime Minister Starmer and his very talented team for their outstanding work and partnership.
मला पंतप्रधान स्टार्मर आणि त्यांच्या अत्यंत बुद्धिमान वाणिज्य प्रतिनिधींना धन्यवाद द्यायचे आहेत.
Today's agreement with the U K is the first in a series of agreements on trade that my administration has been negotiating over the past four weeks.
America आणि युके यांच्यातला आज झालेला करार हा भविष्यात होऊ घातलेल्या करारांच्या मालिकेतील पहिला करार आहे. गेल्या चार आठवड्यापासून अमेरिकेची वाणिज्य प्रतिनिधीची team सतत अनेक करारांसाठी वाटाघाटी करत आहे.
With this deal, the U K joins the United States in affirming that reciprocity and fairness is an essential and vital principle of international trade.
या करारामुळे अमेरिकेच्या समतोल व्यापाराच्या धोरणाशी युकेनेही मिळतंजुळतं धोरण स्वीकारल्याचं स्पष्ट होतंय. समतोल कराराचं हे धोरण जागतिक व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
The deal includes billions of dollars of increased market access for American exports, especially in agriculture.
अमेरिकेनं स्वीकारलेल्या व्यापाराचा पॅटर्न काही प्रमाणात भारताच्याही पथ्यावर पडलाय. दोन हजार पंधरा पासून म्हणजेच ब्रिटन युरोपियन युनियनमधनं बाहेर पडला तेव्हापासून ब्रिटन जगातील बड्या अर्थव्यवस्थांशी स्वतंत्र मुक्त व्यापार करार करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून दोन हजार एकोणीस पासून भारत ब्रिटन मुक्त व्यापार कराराच्या वाटाघाटी सुरू झाल्या. अखेर गेल्या आठवड्यात त्या वाटाघाटींना मूर्त रूप आलं. जगातील बदललेल्या व्यापारी पॅटर्नच्या पार्श्वभूमीवरच भारत ब्रिटन यांच्यात मुक्त व्यापार करार होण्यास मदत झाली असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
याला ब्लेसिंग इन डिस्गाईज असं म्हणता येतं. खरं तर भारत आणि युके यांच्यातला जर आपण व्यापारी करार पाहिला तर गेले अनेक वर्ष त्याच्यावर चर्चा चालू होत्या. दोन हजार बावीस पासून याच्यावर सिरियस डिस्कशन सुद्धा चालू होती, पण काही मुद्द्यांवर मात्र लॉकजॅम होता. ट्रम्प आले आणि ट्रम्प यांनी जी टॅरिफ्स लावली त्याच्यामुळे ब्रिटन आणि भारत असं आपल्याला म्हणता येईल की त्यांनी सुद्धा ही डिस्कशन फास्ट फॉरवर्ड केली आणि त्याचा परिणाम असा झाला की युके आणि भारत यांनी हे finally free trade agreement sign केलं. त्याच्यामुळे आपण ट्रम्प यांना खरं तर thanks म्हणायला हवं की त्यांच्या या आतताईपणाचा एक इनडिरेक्ट फायदा हा भारत आणि युके या दोन्ही देशांना झाला.
एकूणच अमेरिका आणि चीन यांच्यात भडकलेल्या व्यापार युद्धाला आता विराम मिळेल असं चित्र निर्माण झालंय. भारत असो, जपान असो किंवा साऊथ कोरिया, सगळ्यांनीच अमेरिका आणि चीन यांच्यात झालेल्या समझोत्यानं सुटकेचा निश्वास सोडला. विशेष म्हणजे भारतासाठी येत्या काही दिवसात अमेरिकेशी स्वतंत्र व्यापार करार करणं आणि दोन्ही देशातील व्यापार दुप्पट करण्याच्या ट्रम्प आणि मोदींच्या निर्णयालाही यामुळे बळ मिळणार आहे. Bureau report, N D T V Marathi.